धनगड जमातीचे बोगस दाखले रद्द, धनगर आरक्षणातला मोठा अडसर दूर, धनगर समाजाला सरकारचा मोठा दिलासा. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून धनगर आरक्षणाचा मुद्दा तापलाय. अशात सरकारनं धनगर समाजाबद्दल एक मोठा निर्णय घेतलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातल्या खिल्लारे कुटुंबानं काढलेले धनगड जातीचे दाखले सरकारनं अखेर रद्द केले. त्यामुळे राज्यातून धनगड जमात कायदेशीररित्या आता शून्य झाली आहे. त्यामुळे यासाठी लढणाऱ्या धनगर आंदोलकांनी आज आनंद व्यक्त केलाय.
धनगडचे अवैध कास्ट व्हॅलिडिटी रद्द होण्यासाठी उपोषण केलं आणि खऱ्या अर्थानं सर्वांच्या रेट्यामुळे हे 7 दिवसाच्या नंतर कास्ट व्हॅलिडिटी रद्द झालेला आहे. हा धनगर आरक्षणामधला सगळ्यात मोठा अडसर होता, तो दूर झालेला आहे. हे यशच म्हणलं तरी हरकत नाही.
राज्यातून धनगड जमातीचे दाखले हद्दपार झाल्यानं धनगर समाजाच्या एसटीतल्या आरक्षणाच्या लढाईला मोठा दिलासा मिळाल्याचं मानलं जात आहे. धनगड प्रमाणपत्र रद्द झाल्याचा धनगरांना काय फायदा जाणून घेऊया. 6 धनगड दाखल्यांमुळे राज्यात धनगड जमात अस्तित्वात असल्याचा दावा करण्यात येत होता. आदिवासींच्या यादीतील धनगड अस्तित्वात असल्यानं धनगरांच्या दाव्याला मात्र धक्का बसत होता. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातल्या लढाईत धनगड दाखल्यांमुळे धनगर समाजाचा पराभव झाला. राज्यात धनगड अस्तित्वातच नाही, त्यामुळे प्रमाणपत्र बोगस असल्याचा दावा धनगर समाजाकडून करण्यात येत होता. यासाठी गणेश केसरकर आणि योगेश धरम यांनी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी संभाजीनगरमध्ये उपोषण आंदोलन सुरू केलं. धनगर समाजाच्या रेट्यामुळे धनगड जमातीचे प्रमाणपत्र रद्द करण्याचा सरकारनं निर्णय घेतला. आता सुधाकर शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून कार्यवाही करण्याची धनगर समाजाकडून मागणी केली जाते. राज्यात आदिवासींच्या यादीत असलेली धनगड जमात अस्तित्वातच नाही, जे आहे ते धनगर आहेत आणि धनगर हेच आदिवासींच्या यादीतले धनगड आहेत अशी मागणी धनगर समाजाकडून केली जाते. त्यामुळे धनगड जातीचे बोगस दाखले रद्द केल्यानं आरक्षणाच्या प्रश्नावर आडवा येणारा महत्त्वाचा मुद्दा अखेर निकालात निघाला. पण लढाई अजून संपलेली नाही. धनगर समाजाला आदिवासी असल्याचं सिद्ध करावं लागेल, तेव्हाच त्यांना एसटीतल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. पण हे वाटतं तितकं सोपं नक्कीच नाहीये. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18. सहभागी होण्यासाठी संभाजीनगरवरून आंदोलन करते गणेश केसकर आहेत. गणेश केसकर यांनीच हे प्रमाणपत्र रद्द करावेत याच्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं, उपोषण आंदोलन केलेलं होतं. ते गणेश केसकर आपल्यासोबत.
नक्की साहेब, धनगड आरक्षणाचा सगळ्यात मोठा खोडा किंवा अडथळा हे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी 6 सर्टिफिकेट होते आणि याचं आपण पाहिलं जसं उच्च न्यायालयामध्ये आमची केस होती, 10 वर्ष आपण ही केस आपण पाहिली आणि शेवटच्या टप्प्यात हे 6 कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट समोर आले आणि ती केस आम्ही हरलो.
हां,
आत्ताही सरकार म्हणते की तुम्हाला GR काढून देणार, तर आता मला सांगा, आम्ही 36 नंबरला क्लेम करतोय की आम्ही तिथं धनगर आहे, परंतु इंग्लिशमधली जी धनगड एंट्री आहे, जर महाराष्ट्र सरकार आम्हाला लिहून देते की या राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाहीत, आहे ते धनगर आहेत, तर तो क्लास MT होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग आमच्या समाजातल्या काही धनगर बांधवांनी खाडाखोड करून हे धनगडचे कास्ट सर्टिफिकेट मिळवले होते आणि ते व्हॅलिडी करून घेतले होते.
बरं,
त्यामुळे आम्हाला केस हारली गेली, त्यामुळे आम्हाला तिथं 36 नंबरला क्लेम करता येत नव्हतं आणि आज खऱ्या अर्थानं ते रद्द झालेलं आहे. 7 दिवसाच्या अथक प्रयत्नाच्या नंतर, 6 वर्षाच्या अथक प्रयत्नांच्या नंतर हे 6ही 6 कास्ट व्हॅलिडिटी रद्द झाल्या आणि धनगर आरक्षणाचा रस्ता मोकळा झाला. उद्या सरकार शिंदे समितीचा अहवाल स्वीकारल्याच्या नंतर GR काढण्यासाठी कुठलाही अडथळा शिंदे सरकारला नाही, कारण की आता जरी ही केस न्यायालयामध्ये गेली तर तिथं धनगड हे अस्तित्वातच नसल्यामुळे धनगरच तिथं क्लेम करतात, हे फिक्स होत आहे आणि धनगरांना आरक्षण मिळण्याची वाट मोकळी होती. सर
ठीक आहे. अभिनंदन तुमचं, तुमच्या या लढ्याला यश मिळालं. पहिली पायरी तुम्ही पुढे केलेली आहे.
धन्यवाद साहेब. तुमची स्वतःची कागद बनवून ठेवता हो आणि ती सगळ्यांवर थोपवता.
महाराष्ट्रातला धांगड धनगर जरा भावांनो, नेत्यांनो, कृपया या भ्रमातून बाहेर पडा की झिरो क्लास झालेला आहे.
तुम्ही संविधानाचं हे करत नाही, संविधानाची कागद बघत नाही, तुम्ही स्वतःची कागद बनवताना आमच्या पुढे ठेवता का?
हा झिरो क्लास झालेला नाही, ते
ही काय ऑर्डर आहे?
याच्यामध्ये पूर्णपणे अधिकार दिलेत.
तुम्हाला न्यायालयामध्ये लक्षात येईल.
त्या मॅमनं पूर्णपणे सरकारला विचारलंय, त्यांच्या आयुक्तांना, की याच्यामध्ये मला मार्गदर्शन करा. ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने यांना नोटीस काढली की जे खिल्लाऱ्यांचे 6 कास्ट व्हॅलिडिटी रद्द करा, त्यावेळेस ह्या मॅमनं त्यांना विचारलं त्यांच्या आयुक्तांना की याच्यामध्ये मला मार्गदर्शन करा, तर आयुक्त संपूर्ण म्हणतात की तुमच्या अखत्यारीतला विषय तुम्ही करा ते. आणि त्याच अखत्यारीतनं या मॅमने हे 6 खिल्लाऱ्यांचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द केल्यात. तुम्ही काय पण बोलता, तुम्ही स्वतःचे कागदपत्र बनवता का?
अहो, रिव्ह्यू करण्याचा अधिकार कमिटीला नाही.
अरे मग हे काय आहे?
महाराष्ट्राच्या कमिट्यांच्या समोर अशी हजारो प्रकरणं पडलेली आहेत बोगसांच्या घुसखोरीची, की ज्याचा रिव्ह्यू करण्याची गरज आहे, परंतु ते अधिकार रिव्ह्यू करण्याचे, पुनर्विचार करण्याचा कोणताही अधिकार कमिट्यांना नाही.
आयुक्त खोटं बोल म्हणजे आयुक्त नाही नाही दाभाडे साहेब, दाभाडे साहेब म्हणजे आयुक्त खोटा आणि तुम्ही खरे का? आयुक्त जे बोलतायत ते खरे किंवा ते खोटे आणि तुम्ही खरे का?
त्याच्यामुळे ते रद्द करणं बेकायदेशीर आहे. की शेकडो हजारो प्रकरणं समोर पडलेले आहेत.
सारखं यार तुम्ही सगळ्या गोष्टी दाबून नेता.
दाभाडे साहेब, दाभाडे साहेब, सन्माननीय दाभाडे साहेब,
हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे,
अहो कितीतरी प्रकरण आहेत तुमच्या समोर.
आपण अभ्यासक आहात.
कोणत्याही परिस्थितीमध्ये नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धनगड किंवा धांगड
दाभाडे साहेबांना माझी विनंती आहे, दाभाडे साहेब दुसऱ्याचं ऐकून घ्या.
अहो कसले
सन्माननीय दाभाडे
झिरो क्लास म्हणून
अभ्यासक आहेत ते?
साहेब,
सिद्ध होऊ
स्वतःचे पेपर बनवतात
दाभाडे साहेब,
शकत नाही, सिद्ध
आणि सगळ्यांवर थोपवतात.
दाभाडे साहेब, दुसऱ्याचं ऐका.
होऊ शकत नाही.
हे अभ्यासक आहेत का?
आपण कोर्टामध्ये ते बघून
सन्माननीय
मी मी एक
घेऊ.
दाभाडे साहेब, दाभाडे साहेब, मला बोलू द्या आता.
एक एक जण, एक एक जण. हां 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 प्लीज.
गणेश साहेब, मला बोलू द्या.
म्हणजे महाराष्ट्र
आज काय झालेलं आहे
या भ्रमातनं बाहेर पडा.
सरकारच्या
महाराष्ट्रातल्या, आज दाभाडे साहेब,
झिरो क्लास झालेला आहे. या
गणेशजी दाभाडे साहेब.
दाभाडे साहेब, महाराष्ट्रातल्या दाभाडे
भ्रमातनं तुमच्या नेते मंडळींनी लवकर बाहेर पडणं आवश्यक आहे.
स्वतःची कागद.
महाराष्ट्रातला.